आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, अशी कोण्या कवीने मित्रप्रेमासाठी कविता केली आहे. माणूस कितीही दुःखी राहिला तरी मित्र नावाचे रसायन ते दुरुस्त करण्यासाठी नामी औषध मानलं जातं. असंच एक नामी रसायन बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क चॅनल व पुरोगामी पत्रकार संघ परिवाराला आज कायमचंच पोरकं करून गेलं. सकाळी साखर झोपेत असतानाच माझा मोबाईल खणखणला. एवढ्या सकाळी गाढ झोप मोड झाली म्हणून थोड्या रागातच फोन उचलला आणि पलीकडून आवाज आला, "भाऊ, हिरालाल बाविस्कर is no more." हे वाक्य ऐकताच मी शुद्धीवर आलो आणि "आहो, असं काय बोलताय? हे काही शक्य नाही." पण पलीकडून धीर आणि गंभीर आवाजात, "आज सकाळची घटना आहे." थोडा वेळ काही सुचत नव्हतं. मग फोन घेतला आणि मित्र संतोष तात्या यांना फोन करून घडलेली घटना कथन केली. आम्हा दोघांना बोलता बोलता हिरालाल बाविस्कर यांच्या सहवासातील आठवणींना उजाळा मिळाला. पत्रकारितेतील एक प्रामाणिक आणि हरहुन्नरी चतुरस्र व्यक्तिमत्व म्हणजेच हिरालाल. समाजसेवेची आवड म्हणून या अवलियांना पत्रकारिता सुरू केली. एखादा जनहिताचा प्रश्न हाती घेतला तर तो सोडवल्याशिवाय या माणसाला चैनच पडत नव्हती. वेळप्रसंगी जनतेच्या प्रश्नासाठी अधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्याशी शाब्दिक वादावादही करायला या माणसाने मागे पुढे पाहिले नसेल. त्याच्या या हजरजबाबीपणाची चर्चा तालुक्यातील जनतेत रंगू लागल्या. पश्चिम भागातील त्रासलेले लोक आपल्या समस्या घेऊन त्यांच्याकडे हक्काने मांडू लागले. जनतेला खात्री होती की आता आपल्या समस्येचे निराकरण 100% होणार. इतकं नाव त्यांनी अल्पावधीतच मिळवलं होतं. कधी कधी आम्हाला त्याच्याबद्दल ईर्ष्या होत होती, कारण बाविस्करांना अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्याकडे मिळणारा मानमातब्बर आमच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त होता. पण तो त्यांनी तो मिळवला होता. आपल्या जिभेवरील मधाळ वाणीनी लहान मोठं कोणालाही मानपान देण्याची त्याच्या वागण्यातील एक लकब होती. संतोष जाधव, भगवान पवार, सचिन सोनवणे, तुळशीदास सावरकर, शरद गोरे, भैया माळी, मनोज बागुल असा आमचा मित्रपरिवार. आणि या मित्रपरिवारात निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकार हिरालाल बाविस्कर यांना होता. बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क चॅनल सुरू करण्याचे खरं श्रेय हिरालाल बाविस्कर यांना जाते. त्यांच्या पाठीशी असलेल्या अनुभवाच्या शिदोरीतून आज बागलाण वृत्तांत न्यूज चॅनल तालुक्यात चांगलाच नावलौकिक मिळवला आहे. हे त्यांच्यामुळेच. असा हा पत्रकारितेतील कोहिनूर हिरा आज काळाच्या पडद्याआड गेला आहे.
असेन मी नसेन मी, माझ्या कार्यातून दिसेल मी, या युक्तीप्रमाणे बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्कच्या व पुरोगामी पत्रकार संघाच्या माध्यमातून हिरालाल बाविस्कर हे नाव आवर्जून घेतले जाईल. त्याचप्रमाणे ज्या ज्यावेळी तालुक्यातील निष्कलंक पत्रकारितेतील पत्रकाराचं नाव निघेल, त्या त्यावेळी हिरालाल बाविस्कर यांचे अग्रक्रमाने असेल हे निश्चित. त्यांच्या अंत्ययात्रेला लोकांची रीघ पाहता एवढेच म्हणावे लागेल, मरून जावे परी कीर्तिरूपी उरावे. अशा या दिलदार व्यक्तिमत्वाला बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.